नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, भारत सेना यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही ॲडव्हर्टाईज आणि ॲड्स दिसले असतील, ठीक आहे. तर मित्रांनो, यूट्यूबला माहिती झालेलं आहे की लोक आपल्या यूट्यूब चॅनलवर जास्त इंटरेस्टेड आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर लोक सरकारची माहि सरकारी योजनांची माहिती घेण्याकरता येत असतात, ठीक आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी खूप सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याच्यामुळे यूट्यूब जास्त ॲडव्हर्टाईज टाकण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, यूट्यूबची कुठलीही ॲडव्हर्टाईज जर आली तर लगेच त्याला स्किप करून टाकायचं, त्याला जास्त वेळ द्यायचा नाही. मित्रांनो, यूट्यूबची कुठलीही ॲडव्हर्टाईज आली तर परत परत सांगतो, स्किप करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस, ठीक आहे, त्यानंतर आदरणीय श्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब या सर्वांबद्दल आणि महायुतीबद्दल आणि महाविकास आघाडीबद्दल या राजकारणाबद्दल थोडं सांगणार आहे. अशा गोष्टी सांगणार आहे जी अजून माहिती नाही लोकांना, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि कुठलेही जर यूट्यूबनं जर ॲड्स आली, ॲडव्हर्टाईज आली तर ते अशी ॲडव्हर्टाईज स्किप करून टाकायची, जेणेकरून तुमचा वेळ होणार नाही. कारण यूट्यूबला माहिती आहे की लोकं सर्वात जास्त आपल्या यूट्यूब चॅनलवर येतात, म्हणून हे अशा प्रकारचे ॲड या ठिकाणी टाकल्या जातात, ठीक आहे. आता माझ्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. सरकारी योजनांची माहिती घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आता आपल्या यूट्यूब चॅनलवर अशी एकही योजना पैदा झाली नाही आतापर्यंत की ती योजना टाकलेली नाही आहे. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती आपण टाकत असतो. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओजमध्ये सुद्धा बघू शकता, प्रत्येक सरकारी योजनेची माहिती मी टाकलेली आहे, ठीक आहे. तर या व्हिडिओला लाईक करून टाका जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर, ठीक आहे. आणि तुमची कमेंट करा की या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया वाटते, ठीक आहे. तर हा व्हिडिओ काही सरकारी योजनेचा नाही आहे, परंतु सरकारचा आहे, सरकारच योजना राबवते सर्व, ठीक आहे. खरं तर आपलं यूट्यूब चॅनल या ठिकाणी सरकारी योजनांचा आहे, ठीक आहे. प्रत्येक सरकारी योजना सांगत असतो, परंतु आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की कोण कोणाला कोणतं मंत्रिपद भेटणार आहे आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा मित्र हो, या ठिकाणी आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस हे भाजपचे एक हे आहे, भाजपचे उमेदवार आहे, ठीक आहे. आणि सर्वात जास्त या ठिकाणी जागा या ठिकाणी महाराष्ट्रात भाजपला आलेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी शरद पवार असो, आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असो, ज्यांनी लाडकी बहीण योजना काढली, ठीक आहे, यांच्यासुद्धा खूप चांगल्या जागा आलेल्या आहे. आणि टोटल जे जागा आहेत म्हटलं मित्रांनो, आपली जी विधानसभा आहे जे मुंबईमध्ये असते, त्या विधानसभेमध्ये ज्या ठिकाणी कायदे राज्यातल्या कायद्यांची निर्मिती होते, योजनांची निर्मिती होते, ज्यांच्यामुळे मी तुमच्यासाठी योजना बनवतो, त्याला दोनशे अठ्ठावीस दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. पण मित्रांनो, मग हे जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये दोन टक्करचे फायटर होते, एक होते महायुती आणि एक होतं महाविकास आघाडी, ठीक आहे. पण मित्रांनो, महायुतीमध्ये खूप खतरनाक खतरनाक आणि खतरनाक प्लेअर होते, त्याच्यामुळे या महायुतीमध्ये काय झालं माहिती आहे काय, दोनशे तीसपेक्षा जास्त जागा या ठिकाणी महायुतीनं आणल्या, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा जो होता, सर्वात मोठा वाटा होता या ठिकाणी बी जे पीचा, ठीक आहे. असो, तर या ठिकाणी सर्वात जास्त जागा या ठिकाणी महायुतीनं आणलेल्या आहेत मित्रांनो. आणि महायुतीनं सर्वात जास्त जागा या ठिकाणी आणल्याच्या नंतर विषय असा झाला, बहुमत आलं, बहुमत आल्यानंतर सरकार आता यांचं स्थापन होणार आहे या ठिकाणी, ठीक आहे. तर मित्रांनो, जर या ठिकाणी जर सर्वात जास्त जागा बघितलेल्या भाजपच्या असल्यामुळे या ठिकाणी जे माजी मुख्यमंत्री जे आपले होते, माजी मुख्यमंत्री दोन वेळा झालेले आहे त्याच्या आधी, ह्याचं नाव आहे आदरणीय श्री देवाभाऊ, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला सर्वांचंच त्यांचं नाव माहिती आहे, देवेंद्रजी फडणवीस, ठीक आहे. तर देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी परत एक वेळा मुख्यमंत्री होणार आहेत, कारण त्यांचं बहुमत मिळालेलं आहे त्यांच्या पक्षाला, ठीक आहे. त्याचबरोबर कारण मुख्यमंत्री अशी वस्तू आहे ते कोणालाच वाटत नाही ते आपण होऊ नये, ठीक आहे. पण उपमुख्यमंत्री पण खूप मोठी गोष्ट आहे, ते पण काही साधी गोष्ट नाही आहे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्रीपद आता दोन आहेत, तर कायद्यामध्ये आणि भारतीय राज्यघटनेमध्ये अशी कुठलीच तरतूद नाही आहे की उपमुख्यमंत्रीपद असले पाहिजे. उपमुख्यमंत्रीपद हे आपण राज्याला मदत करण्यासाठी बनवत असतो, ठीक आहे. आता भारतात काही राज्य असे पण आहे की त्या राज्यामध्ये मित्रांनो पाच उपमुख्यमंत्री आहेत, परंतु राज्यघटनेमध्ये आणि संविधानामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही आहे की त्या तरतुदीमध्ये हे पाच मुख्यमंत्री असतील, ठीक आहे. हे पाच मुख्यमंत्रीची पद्धत हे आपण आपण निर्माण केलेली आहे राज्यांना मदत करण्यासाठी. त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्राने सुद्धा या ठिकाणी ती निर्मिती केली आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही विचार केला का की हे मंत्री लोक मागल्या मागल्या गाड्यांमध्ये फिरतात, गाड्यांच्या ताफ्यामध्ये फिरतात, ठीक आहे. यांना मिलिटरीची खूप सुरक्षा असते, म्हणजे खूप आर्थिक आणि पैशाच्या थाटामाटात म्हणजे मोठ्या थाटामाटात राहतात. परंतु हा विचार केला का पैसा येते कुठून? तर मित्रांनो, हा जो पैसा आहे हा दुसरा तिसरा कोणाचा नाही आहे, हा तुम्ही आम्ही जे पैसे कमवतो या पैसा एका गोळा हो सरकारच्या तिजोरीमध्ये गोळा होतो, ठीक आहे, विविध टॅक्सच्या माध्यमातून, विविध पैशाच्या माध्यमातून, आणि तोच पैसा राज्य चालवण्याच्या कामामध्ये येतो, ठीक आहे. आता लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडकी बहीण योजना खूप चांगली आहे, त्यांना महिलांना हातभार लागतो, मदत मिळते पैशाची. परंतु अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर काही जणांना असं वाटते उलट लाडक्या बहिणीजवळ जर पैसे आले तर ते पैसे जर मार्केटमध्ये उतरले तर त्यांच्यात महिलांचाच फायदा आहे, म्हणजे लोकांचाच फायदा आहे, उलट अर्थव्यवस्थेला चालना भेटेल. ते पैसे जर आले आणि डायरेक्ट जर मग महिलांजवळ येतील, ते काय जमा तर नाही करणार, ते पैसे वापरणार, वापरल्यावर ते शेवटी मार्केटमध्ये ओतल्या जातील, ठीक आहे. इथपर्यंत बरोबर आहे. आता पुढची गोष्ट ऐका, पुढची गोष्ट अशी आहे, जर आपण विनाकारण जर लोकांना पैसे वाटले त्याच्यानंतर लोकांजवळ पैसे येतील आणि लोकांजवळ जर पैसे आले अचानक मार्केटमध्ये अचानक काय होईल, मागणी वाढेल. ठीक आहे. म्हणजे आता उद्या तुम्हाला एक सिंपल उदाहरण देतो, दहा मुलं सिंपल उदाहरण देतो. माझ्याजवळ एक बिस्किट आहे, एकच बिस्किट आहे माझ्याजवळ, ठीक आहे, ते पाच रुपयाला मिळते पार्लेजीचं, ठीक आहे, एकच बिस्किट आहे. नंतर दहा मुलं आहेत, त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, फारच कमी आहे, ठीक आहे. नंतर त्यातला एक जण येईन, पैसे जमा करेन आणि बिस्किट घेऊन जाईन. इथपर्यंत सर्व बरोबर आहे, ठीक आहे. आता पुढचं वाक्य आहे का, जर मी सर्वांना या ठिकाणी दहा दहा रुपये देऊन टाकले दहा मुलांना तर काय होईन, दहाचे दहा पण मुलं माझ्याजवळ बिस्किट घ्यायला येतील, पण माझ्याजवळ बिस्किट एकच आहे. मग त्याच्यामुळे काय होईन, मी काय करीन, मी म्हणे की तुमच्या सर्वांना तुम्ही आज सगळ्यांना दहा दहा रुपये तर सगळेजण या ठिकाणी या ठिकाणी मस्ती आल्यासारखे करत आहे आणि माझ्याकडून बिस्किटचा पुडा घेत आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, मागणी वस्तू कमी आहे आणि मागणार जास्त आहे, मागणी जास्त आहे. त्याच्यामुळे मी काय करीन, तो बिस्किटचा पुडा महाग करून टाकेन, मी तो बिस्किटचा पुडा वीस रुपयाचा करून टाकेन. अशा प्रकारे मित्रांनो महागाई वाढते. म्हणजे परत एक वेळा सांगतो कसं आहे, जर मागणी मागणारं जास्त असले, वस्तू जर कमी असली तर ती वस्तू महाग होते, ठीक आहे. हा अर्थशास्त्र आहे, ठीक आहे. हे काय, हे अर्थशास्त्र आहे. अशाच प्रकारे मित्रांनो मार्केटमध्ये लाडक्या बहिणीजवळ जर विना कुठलंही काम न करता विनाकारण जर असे जर आपण पैसे दिले तर मार्केटमध्ये त्याची मागणी वाढीन आणि वस्तू कमी होईल आणि महागाई वाढीन. अशा प्रकारचे उदाहरण सांगतो, तेलाचे भाव वाढलेले आहेत जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना आली तेव्हापासून, ठीक आहे. आणि पंधराशे बरोबर तेवढ्याच रुपयाने वाढलेले आहे, ठीक आहे. आता हे बघा, मी एक मी महायुतीची पण बाजू घेत नाही आणि मी राष्ट्रवादीची पण बाजू घेत नाही, मी एक एक त्यांच्या मनातली एक बाजू घेऊन चालतो, ठीक आहे. म्हणजे जनतेची बाजू घेऊन चालणार मी माणूस आहे, ठीक आहे, भारत सेना, ठीक आहे. जर या ठिकाणी राष्ट्रवादीचा पण नाही आहे, मी या ठिकाणी महायुतीचा पण नाही आहे, मी या ठिकाणी जनतेच्या जे दृ जनतेचा दृष्टिकोन आहे, जनतेचा जो फायदा आहे तोच माझा फायदा आहे आणि मी जनतेच्याच हिताच्या या ठिकाणी बोलणार आहे, ठीक आहे. तर हे बघा, आता आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री होणार आहेत, कारण त्यांचे बहुमत आहे. आणि नंतर अजित पवार, अजित पवारबद्दल यांच्याबद्दल जर मला बोलायचं झालं तर अजित पवार हे खूप चांगले एक प्रकारचे नेते आहेत, त्यांनी खूप विकासाची कामंसुद्धा या ठिकाणी केलेली आहेत आणि हे खूप जुने जुने नेते आहेत, लीडर आहेत, ठीक आहे. जुन्या काळा जुन्या वर खूप वर्षापासूनच या ठिकाणी काम करत आलेले आहेत, त्याच्यामुळे खूप फेमससुद्धा आहेत. पण यांचं एक यांची अशी खासियत आहे की सरकार कोणाचं पण असो, हे मात्र या ठिकाणी मंत्री बनता म्हणजे बनतातच. त्याचं कारण असं आहे की सरकार आता बी जे पीला बहुमत मिळालं म्हणून हे या ठिकाणी उपमुख्यमंत्री होते आणि याच्या आधी यांनी एकाच एकाच दिवसात दोन वेळा उपमुख्यमंत्रीपद होण्याचा एक विक्रम केलेला आहे. एकाच दिवशी दोन वेळा मुख्यमंत्री होण्याचं पद काम यांनी केलेलं आहे अजित पवार यांनी, ठीक आहे.
त्यानंतर मित्रांनो, जर समजा कदाचित तसं होत नाही पण तसं झालं समजा या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आलं, बहुमत जर त्यांना मिळालं, ठीक आहे, तर अजित पवार हे इतर इतिहासाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं इतिहासामध्ये काय झालं होतं त्या प्रकार अजित पवारसुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये गेले असते आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्रीपद त्यांनी मिळवलं असतं. ठीक आहे, हे आपल्याला इतिहासातून डोक्यातून पाहता येते. म्हणजे या सर्वांमध्ये जर सर्वात जर फायद्याचा माणूस आणि सर्वात जर एकदम त्यांचा फायदा जर फायदा करून घेणारा माणूस जर कोणी असेल तर ते आहे आदरणीय श्री अजितजी पवार. अजितजी पवार या ठिकाणी कुठलंही सरकार आलं तर त्यांचा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात फायदा हा होत असतो, हे इतिहासामधून आपण शिकू शकतो. ठीक आहे, तर असं या ठिकाणी शेवटी महायुती सरकार आलेलं आहे आणि फक्त त्यांना फक्त मी एवढंच सांगू शकतो की या ठिकाणी गरिबांसाठी जास्तीत जास्त योजना काढा, जेणेकरून आपली गरिबी या ठिकाणी कमी होईल. कारण महागाई खूप वाढलेली आहे आणि महागाई कशी वाढते हे पण सांगतो. ज्यावेळेस वस्तू कमी असतात आणि वस्तू घेणारे जास्त, म्हणजे वस्तू कमी असते आणि मागणी जास्त असते, त्या त्या वस्तू महाग असतात. आता प्लॉट महाग होत आहेत. प्लॉट महाग का होत आहेत? प्लॉट घेणारे खूप लोकं आहेत परंतु प्लॉटची संख्या कमी आहे. जमिनी महाग का होतात? जमिनी कधीच स्वस्त होणार नाही, लिहून घ्या. जर कोणी कोणाची हिंमत असेल त्या ठिकाणी जमीन त्यांनी स्वस्त करून दाखवावी. जमीन स्वस्त होऊच नाही शकत, कारण जमिनीची संख्या हे कमी आहे आणि घेणारे जास्त आहे. कारण लोकसंख्या हे या ठिकाणी वाढत वाढ वाढ वाढते. ठीक आहे, गुणाकाराच्या पद्धतीने लोकसंख्या वाढते. दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, सोळाचे चौसष्ट असे. ठीक आहे, पण जे जमीन आहे ते कमी कमी होत चालते, मायनसमध्ये आहे जमीन. ठीक आहे, हे का जमीन काय वाढणार नाही आहे. तर अशा प्रकारे अर्थशास्त्र आहे, वस्तू कमी असली आणि घेणारं जास्त असले ते वस्तू महाग होते. ठीक आहे, ठीक आहे. आता आधी गाड्या स्वस्त होत्या, त्या गाड्या पण महाग झाल्या. ठीक आहे, पण आता तुम्ही लोक मला एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणता महागाई वाढली महागाई वाढली, मग लोकसंख्या पाहत नाही का? आधी मला एक गोष्ट सांगा, आधी मोटर मोटरसाय मोटर बाईक जर वीस वर्षाच्या आधी बघितली तर जे मोटरसाईक बाईक आज दोनशे दोन लाखाची मिळते ती आधी कदाचित पन्नास लाखाची मिळत असेल, सॉरी पन्नास हजाराची मिळत असेल, कदाचित वीस हजाराची पण मिळत असेल. पण तेव्हा जर एक कोटी रुपये एक कोटी लोकसंख्या जर गाडी घेत असेल तर आता दहा कोटी लोकं घेतात. ठीक आहे, आधी दहा कोटी लोकं जर गाड्या घेत असतील आणि त्या वीस हजार असेल तर आता आजची जर लोकसंख्या आपण पकडली तर कदाचित साठ साठ कोटी रुपये साठ कोटी लोकं पकडू आपण. तर साठ कोटी रुपये जर ते गाडी घेतील ना, गाडी वीस तीस मिळेल का? का त्या पैशावर परिणाम नाही होणार का? ठीक आहे, ते काय आभाळातून पडतं का सामान? ठीक आहे, म्हणून मित्रांनो ती वस्तू आता पार्लजीचा पुडा बघा तुम्ही, पार्लाजी बिस्किटचा जो पुडा आहे मित्रांनो तो थोडासा आकारानं लहान झालेला आहे आणि त्या बिस्किटमध्ये कमी येत आहे. आणि जो पार्लजीचा मोठा पुडा आहे बिस्किटचा तो आधी पाच रुपयाचा मिळायचा. ठीक आहे, आणि जो लायना बिस्किटचा पुडा आहे सध्या तो आधी दोन रुपयाचा मिळायचा. ठीक आहे, याचं कारण असं आहे, जुन्या काळामध्ये लोकसंख्या होती ती आताच्या तुलनेमध्ये, आताच्या लोकसंख्येच्या तुलना जर आपण केली ते खूप कमी होती जुनी लोकसंख्या, आणि त्याच्यामुळे जे मागणी होती ते कमी होती, त्याच्यामुळे या ठिकाणी वस्तू जास्त उपलब्ध होती म्हणून जास्त पुळा येत होता. परंतु आता काय झालं, पार्लजीचं कंटेंट जे आहे सामान ते जवळ कमी पडलं आणि घेणारे जास्त झाले, लोकसंख्येच्या लोकसंख्या घेणारे जास्त झाले. त्याच्यामुळे विषय असा झाला की या ठिकाणी बिस्किट कमी येऊन राहिले आणि पैसे जास्त लागून राहिले, म्हणजे महागाई अशा प्रकारे वाढली. ठीक आहे, म्हणून त्याच्यावर एकच इलाज आहे, लोकसंख्या कमी करा. लोकसंख्या वाढवसाल तर महागाई अशीच वाढेल. मला तर असं वाटते की बा जर फक्त प्रत्येकानं स्वतः स्वतःचं याकडे स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या. ठीक आहे, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी कधीच आलतू फालतू गोष्टी टाकत नसतो, मी फक्त कामाच्याच गोष्टी या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, निश्चितच तुम्हाला खूप खूप फायदा होईल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो आता फक्त मी हाच या ठिकाणी पॉलिटिकल व्हिडिओ बनवलेला आहे. असे मी कामाचे व्हिडिओ बनवत असतो, सरकारी योजना संदर्भात बनवत असतो, परंतु हा व्हिडिओ मी या ठिकाणी पॉलिटिकल बनवलेला आहे. ठीक आहे, आता निवडणूक झालेली आहे वीस तारखेला, म्हणून मी या वीस तारखेला व्हिडिओ बनवला. ठीक आहे, आता मी सरकारी योजना संदर्भात आणखी व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.